नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कुरकुरीत असे बटाटे वडे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा वडा बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहेत. ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी टाकून त्याला उकडून घेणार आहे. बटाटे बुडतील इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि बटाटे आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत छान उकडून घ्यायचे आहेत. आता आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. इथे मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आपल्या बटाटे उकळले असतील आपण पाहूयात. तर छान इथे आपले बटाटे उकळलेले आहेत. आपण आता ते काढून घेऊयात. बटाटे थंड होईपर्यंत आपण त्याचा आवरण, बटाटे वड्याचं आवरण बनवून घेऊया. हे 1 वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालूयात चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट. यामध्ये आता आपण पाणी टाकून हे छान मिक्स करून घेऊयात. तर या पद्धतीने इथे आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे बटाट्याचे साल काढून घेऊयात. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर ते आपल्याला आता मॅश करून घ्यायचे आहे. मी इथे हे छान मॅश करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालूयात हिरवी मिरची बारीक केलेली, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालूयात. आणि हे आता छान असं हाताने मिक्स करून घेऊयात. इथे छान हे मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला इथे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे आता सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण तेल गरम करायला ठेवूयात गॅसवरती.
तर इथे आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण वडे सोडून घेऊयात. आता आपण बनवलेले वडे या मिश्रणामध्ये असे मिक्स करून घ्यायचे, घोळून छान असे सर्व वडे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. ते आपल्याला छान मोठ्या आचेवरती सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. इथे आता वडा छान तळलेला आहे, तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता इथे आपले मस्त कुरकुरीत असे बटाटे वडे बनून तयार होतात आणि आतूनही मस्त आपले असे खुसखुशीत हे बटाटे वडे बनवतात. अशा पद्धतीने इथे आपले सर्व बटाटे वडे तयार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.